शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी, PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात खूप महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. सोबतच आणखीन एक खुशखबर आहे तुमच्यासाठी, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंदर्भात वाढवून 3000 रुपये जे देण्यात येणार आहेत त्या संदर्भात देखील महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुमच्यासाठी आणखीन एक महत्त्वाची सूचना म्हणजे तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी योजनांची सर्व माहिती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळेल. शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत शेतकऱ्यांसाठी, विशेषतः अनुदानाच्या योजना, या योजनांसंदर्भातल्या सर्व अपडेट आपण चॅनलवरती पाहत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. पटकन सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक पण करायचं आहे. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची सोबतच आनंदाची बातमी. तर या ठिकाणी पहा, नमो शेतकरी आणि PM किसान योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात म्हणजेच काही दिवसापूर्वी नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता खात्यामध्ये शेतकरी बांधवांच्या जमा करण्यात आलेला आहे आणि PM किसानचा या ठिकाणी 19वा हप्ता शेतकरी बांधवांना दिला गेला आहे. आता जो हप्ता आहे नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आणि PM किसान योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात सगळ्यात मोठी अपडेट आपण पाहत आहोत. पहा, केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी योजना सुरू करण्यात आली म्हणजे PM किसान योजना. या योजनेच्या अंतर्गत शेतकरी बांधवांना 2000 रुपयाचा हप्ता वितरित करण्यात येतो आणि PM किसान योजनेच्या धर्तीवरच दुसरी देखील योजना सुरू करण्यात आली शेतकरी बांधवांसाठी आणि या योजनेमध्ये देखील त्यांना 2000 रुपयाचा हप्ता, वर्षाला 6000 रुपये एवढी रक्कम, म्हणजे वर्षामध्ये 3 हप्ते तुम्हाला 2000 रुपयाचे देण्यात येतात. 6000 रुपये एवढी रक्कम नमो शेतकरी सोबतच PM किसान या योजनेच्या माध्यमातून दिली जाते. म्हणजेच नमो शेतकरीचे 6000 आणि PM किसानचे 6000 अशा प्रकारे 12,000 रुपयाची जी रक्कम आहे ती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा करण्यात येते. अगोदर सुरू करण्यात आलेली योजना म्हणजे प्रधानमंत्री PM किसान सन्मान निधी योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच PM किसान योजना आणि या योजनेच्या माध्यमातून 2000 रुपये अशा पद्धतीने हप्ता जमा करण्यात येतो आणि यापैकी 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही दिवसापूर्वी जमा झालेला आहे. आता पहा, सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी पीएम किसान योजनेच्या धर्तीवरती जी सुरू करण्यात आलेली योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या योजनेमध्ये देखील पीएम किसानप्रमाणे शेतकरी बांधवांना 6,000 रुपये, 6,000 रुपये एवढी रक्कम मिळते. त्यामध्ये 3 हप्ते 2,000 रुपये याप्रमाणे ही रक्कम वाढवण्यात म्हणजे ही रक्कम जी आहे ती देण्यात येते. आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो निधी आहे म्हणजे जी रक्कम आहे ती वाढवण्याचा निर्णय शासनाने काही दिवसापूर्वी घेतलेला होता. पहा, घोषणा करण्यात आलेली होती की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे आता शेतकरी बांधवांना वाढवून देण्यात येणार आहेत. योजनेच्या हप्त्याची तारीख म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरी या योजनेच्या हप्त्याच्या तारखेसंदर्भात पुढे माहिती आहे, परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे जे पैसे वाढवून देण्याचं सरकारने बोललं होतं त्या संदर्भात अगोदर आपण माहिती पाहूयात. तर या ठिकाणी पहा, न्यूजपेपरला आलेली अपडेट आपण पाहणार आहोत. तर पहा, वार्षिक लाभ लवकरच 3,000 रुपयांनी वाढणार. न्यूजपेपरची ही अपडेट आहे. राज्य सरकारने 2023 पासून राज्यातील शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची सुरुवात केली आणि या योजनेतून केंद्र सरकारच्या PM किसानच्या धर्तीवर शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये लाभ देण्यात येतो. अलीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेचे जे वार्षिक पैसे आहेत ते वाढवण्याची घोषणा केलेली आहे आणि लवकरच योजनेमध्ये 3,000 रुपये मिळणार आहेत. वार्षिक लाभ लवकरच 3,000 रुपये या ठिकाणी वाढ करण्यासंदर्भात माहिती मिळालेली आहे. आता 3,000 रुपये हप्ता जर शेतकऱ्यांना मिळाला तर नक्कीच त्यांच्यासाठी आनंदाची बातमी असेल. 3 हप्ते यामध्ये पहा जर मिळत असतील तर आता शेतकऱ्यांना 6,000च्या ऐवजी 9,000 रुपये म्हणजे 6,000च्या ऐवजी 9,000 रुपये एवढी रक्कम नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत मिळेल आणि PM किसानमध्ये जे 6,000 मिळतात ते यामध्ये प्लस होतील. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण पाहत आहोत. वार्षिक लाभ लवकरच 3,000 रुपयांनी वाढणार आहे. PM किसान योजनेचा नाही तर कोणत्या योजनेचा, नमो शेतकरी योजनेचा वार्षिक लाभ जो आहे तो 3,000 रुपयांनी वाढ करण्यात असल्याची माहिती इथं देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केलेली आहे. त्यांनी अशा पद्धतीची घोषणा केलेली आहे. नक्कीच बांधवांसाठी, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे.
तर ही तर आनंदाची बातमी पाहिलीच आहे आपण, परंतु महत्त्वाची सूचना आहे शेतकरी बांधवांसाठी. ज्या पद्धतीने अतिवृष्टीचं अनुदान येण्यासाठी शेतकऱ्यांना KYC करून घ्यायला शासनाने सांगितले आहे, त्याच पद्धतीने आता नमो शेतकरी योजना असो किंवा PM किसान ही योजना असो, या दोन्ही योजनेचा तुम्हाला हप्ता हवा असेल, म्हणजेच नमो शेतकरीचा नमो शेतकरीचा 7वा हप्ता आणि PM किसानचा 20वा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल, हवा असेल, यावा असं वाटत असेल तर त्यासाठी शासनाने नवीन नियम लागू केलेला आहे आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना आणखीनही हा नियम माहिती नाही. तर 15 एप्रिलपासून राज्यामध्ये कृषी विभागातील सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी शासनाने फार्मर ID जे आहे ते शेतकरी बांधवांना कंपल्सरी केलेलं आहे, अनिवार्य केलेलं आहे. म्हणजेच याचा अर्थ तुमच्याकडे आता इथून पुढे फार्मर ID card नसेल तर तुम्हाला कृषीच्या कोणत्याच योजनांचा लाभ दिला जाणार नाही. त्यामध्ये नमो शेतकरी योजना असो, PM किसान योजना असो किंवा इतर कोणतीही योजना असो, तर कोणत्याही योजनेसाठी लाभ घ्यायचा असेल तर सर्वात अगोदर शेतकरी बांधवांकडे फार्मर ID card असलंच पाहिजे. हा नियम लागू झालेला आहे. म्हणूनच आता काय करायचं आहे, PM किसानचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरीचा 7वा हप्ता मिळण्यासाठी तुम्हाला पैसे येण्यासाठी गरजेचं आहे फार्मर ID card आणि त्यासाठी अगोदर रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. ऑनलाईन तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करता येणार आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतात, कुठे तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येतं, ऑनलाईन कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं आहे, या संदर्भात आपल्या चॅनलवरती देखील तुम्हाला व्हिडिओ पाहण्यास मिळणार आहे. जर तो तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID काढून घ्या. 20वा हप्ता PM किसानचा आणि नमो शेतकरीचा 7वा हप्ता येण्यासाठी फार्मर ID card तुम्हाला द्यावंच लागणार आहे, असलंच पाहिजे तुमच्याकडे. आता नमो शेतकरी आणि PM किसानच्या हप्त्याच्या तारीख संदर्भात माहिती पाहू. पहा, तुम्ही वेगवेगळ्या न्यूज पाहत असाल, तारीख आली तारीख आली, परंतु आणखीन ऑफिशियल तारीख जाहीर झालेली नाही. नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचे जे हप्ते आहेत पुढचे, ते जूनमध्ये या ठिकाणी शेतकरी बांधवांना मिळण्याची शक्यता आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे 1 ते 7 तारखेच्या दरम्यान तुम्हाला नमो शेतकरी आणि PM किसान या योजनेचे हप्ते मिळून जातील. त्या अगोदर जर मिळाले तर नक्कीच आनंदाची बातमी असणार आहे. या दोन्ही योजनांच्या हप्त्यासंदर्भात शासनाकडून जी काही ऑफिशियल माहिती जारी करण्यात येईल ती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळणार आहे. आणि ही सर्व माहिती वेळच्या वेळी जाणून घ्यायची असेल तर आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.